जय भारत जय संविधान. मी दीपाली, तिरंगा रक्षक लाईव्हसाठी विशेष प्रतिनिधी रामचंद्र नावकार यांच्याकडून मिळालेले सविस्तर वृत्त. बुलढाणा जिल्ह्यातील मसला तालुका, जिल्हा बुलढाणा या गावात मातंग समाजातील महिलेसह दलित मातंग समाजातील कुटुंबाला अश्लील आणि जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना त्यांच्या घरात घुसून मारहाण झाल्याची घटना गेले चार दिवसापूर्वी घडलेली आहे. रीतसर पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला असूनही गावगुंड आरोपी मोकाट सुटले असल्याचा आरोप पीडित कुटुंब आणि महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजातील संघटनांकडून केला जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मसला गावामध्ये मातंग समाजातील एका कुटुंबाच्या घरी नातेवाईक आले होते. यावेळी आपल्या घरासमोर कशाचा आवाज येतो हे पाहण्यासाठी गेलेल्या दलित मातंग समाजातील महिलेला आणि त्याच्या कुटुंबियांना त्याच गावातील राजकीय वरदहस्त असणारे गावगुंड यांनी अश्लील आणि जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. एवढेच नव्हे तर त्यांच्या घरात असणाऱ्या कुटुंबियांना घरात घुसून मारहाण केल्याची घटना झाली. या घटनेची पोलिसात नोंद करण्यात आली, मात्र त्या आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे पोलीस खात्याच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील मातंग समाजात समाज हा सुरक्षित आहे का, असा सवालही विचारला जात आहे. संबंधित आरोपीवर तात्काळ अटकेची कारवाई करून मातंग समाजाला न्याय द्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजातून केली जात असून मुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदय, बुलढाणा जिल्ह्यात नेमकं चाललंय काय, असा सवालही विविध संघटनांकडून विचारला जात आहे. या राजकीय वरदहस्त असणाऱ्या गावगुंडांवरती नेमकी कोणती कारवाई होणार, हा प्रश्न दलित संघटनेकडून विचारला जात आहे. अकोल्यावरून रामचंद्र नावकारसह संपादक विश्वास मोहिते, सातारा.